अर्थाने जर सांगायचं म्हटलं तर या सोहळ्याच्या निमित्त एक वेळात वेळ काढून जेवढी सकाळची लगबग असते सर्व महिला भगिनींची आमची, तेवढ्या लगबगीत सर्व विद्यार्थ्यांचं मुलांचं आवरून शाळेत पाठवणं आणि त्याचबरोबर आज त्यांनाही त्या शाळेमध्ये येऊन जे काय आहे त्यांच्या मुलांचा जो सोहळा, त्या सोहळ्यानिमित्त त्यांना आज बोलवले, त्यांचं अगत्य स्वागत वगैरे केलेलं आहे आणि त्यांचाही जो मान सन्मान होणार आहे या ठिकाणी ते असो. पण आजच्या या सोहळ्याचा मुख्य जो उद्देश आहे तुमचा, हा सोहळ्याचा मुख्य उद्देश म्हणजे जी काही आपली संस्कृती आहे, संस्कृतीचं जतन करणे, बालमनांमध्ये हे रुजवणं हे एक खूप चांगला उपक्रम आहे सर, नाविन्यपूर्ण उपक्रम आहे.
वरती कॅमेरा बारकायचा होता.
मला तर असं वाटतं की प्रत्येक शाळेमध्ये जसं आपण प्रत्येक जयंत्या वगैरे साजरा करतो त्या पद्धतीनं हा दिवस मातृपितृपूजन दिन म्हणूनच साजरा केला पाहिजे, असं माझं तरी वैयक्तिक मत आहे या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, त्यानिमित्त सर्व विद्यार्थिनींच्या पालक, माता भगिनी आणि पिता हे सुद्धा आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे संस्कार विद्यार्थ्यांवर करतो, मुलांवर करतो, पहिली गुरु आई आहे, आई वडील आहेत, त्यांचंच आज आपण पूजन करणार आहोत. आणि आईचं काम आता या ठिकाणी मुली आणि आई आहेत, त्या 1-2 मिनिट त्यांच्या आई आणि मुलींचा जो संवाद आहे तो वरचेवर तो संवाद जो आहे आई आणि मुलींचा संवाद कमी होत चाललेला आहे. एक विषय त्याला झालेला आहे मोबाईल. लेकरं घरी आले की ते त्यांचे मोबाईलमध्ये असतात, आई आपली मोबाईलमध्ये व्यस्त असते. आजची आधुनिक आई आहे, ज्यांना त्याला वेळ नाही असं झाले, घरचे कामं आवरले की मोबाईलसाठी वेळ त्याच्यात वेळ देतात. मुलांचं काय चाललंय, मुली कुठे आहेत, कुठे वाहून चाललेले आहेत, याकडे थोडंसं आपण लक्ष दिलं पाहिजे. लेकरांशी संवाद वाढवला पाहिजे. रोजच्या त्यांच्या दिनचर्या ज्या आहेत त्यांची दैनंदिनीही आपण ऐकली पाहिजे. शाळेत काय झालं, कॉलेजमध्ये काय झालं, बाहेर येता जाता तुमच्या रस्त्यात काय झालं, ह्या बारीक सारीक गोष्टींकडे आपण बारकाईने लक्ष देऊन मुलांचे जे काही मनातले काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर आपण चर्चा केली पाहिजे आणि उत्तरं दिली पाहिजेत त्याची.
खाली धरू नका, खाली खाली धरू नका ते.
आपण एक आत्मचिंतन केलं पाहिजे आई म्हणून. संवाद जो झालेला आहे तो कमी होत आहे आणि मुलांचे कपडे खरेदी करतानाही थोडासा बारीक विचार केला पाहिजे की आज बऱ्याच मुलींचे कपडे असे असतात की ते ड्रेस खरेदी करताना फिट जीन्स, आपण कुठे चाललोत आणि कुठल्या कार्यक्रमात आहोत, कुठले कपडे कुठं घालायचे, ह्या गोष्टीचा थोडक्यात आपण विचार करणं गरजेचं आहे. म्हणून मी आज खास मला एक वाटलं 2 मिनिट आपण बोलावं, म्हणून मी संयोजकाला विनंती केली, सर जरा 2 मिनिटं आम्हाला संधी द्या. आणि एक एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आईवडिलाचं दर्शन घेतलं त्याला कुठल्या तीर्थाला जायची गरज नाही. सकळ तीर्थाची दुरे, त्याप्रमाणे मायबाप केवळ काशी, तेने नवजावे तीर्थासी, श्री संत तुकाराम महाराज. खरोखरच आपल्यासाठी आईवडील ईश्वराचं रूप आहेत आणि आपण हा आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी संपन्न करत आहोत. मातृ पितृ पूजन, आईवडिलाचं पूजन. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री Rajesh Rathod सर, आनंदवन परिवाराचे सर्वे सर्व यांना मी विनंती करतो की आपण अध्यक्षीय समारोप करावा. माननीय श्री राजेश.
आज आनंदवन शाळेमध्ये मातृपितृ पूजन सोहळा आणि doctor Ratnakar Gutte sports academy Gangakhed या अकॅडमीचा उद्घाटन सोहळा. या सोहळ्याचे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आपल्याला या गंगाखेड नगरीचे आमदार रत्नाकर गुट्टे साहेब येणार होते, पण त्यांना काही कारणास्तव परळीला जावं लागलं.
आडवलं आडो आत्रा.
तरीसुद्धा आपल्याकडे त्यांच्या पत्नी मॅडम गुट्टेताई या येणार आहेत, त्यामुळे कार्यक्रम सुरू करा तुम्ही, मी म्हणजे येऊन भेटून जाते म्हणून आपण कार्यक्रमाला सुरुवात केली. आणि या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून, प्रमुख पाहुणे म्हणून नुकतेच महातपुरी जिल्हा परिषद सर्कलचे नूतन जिल्हा परिषद सदस्य संभाजी मामा पोले, तसेच त्याचबरोबर आमचे मित्र जे की गंगाखेड नगरीमध्ये मागील काही काळामध्ये उत्कृष्टरित्या नगरपालिकेमध्ये काम करीत असताना त्यांनी आपली नगरसेवकाची आपली कामाची छाप पाडली असे तुकारामजी तांदळे साहेब, त्याचबरोबर या कालच्याच निवडणुकीमध्ये एक अल्प म्हणजे कमी वयामध्ये 25व्या वयामध्ये त्यांनी पंचायत समितीमध्ये अत्यंत म्हणजे लीड घेऊन त्यांनी म्हणजे अकोली पंचायत समितीमधून ते निवडून आलेत असे मनोजजी लक्ष्मणरावजी मुंडे, तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि रत्नाकर गुट्टे स्पोर्ट्स अकॅडमीचे डायरेक्टर आणि आमचे मार्गदर्शक गंगाखेड प्रशाला केंद्राचे म्हणजे केंद्रीय शाळे आपल्या शाळेचे केंद्रप्रमुख इथले गंगाखेडचे असे आमचे मार्गदर्शक माणिकजी नागरगोजे सर या परिसरामध्ये एक उत्कृष्टरित्या नवोदित आणि त्यांना जे नाव लागलंय की युवा उद्योजक, तेही या मंडळाचे डायरेक्टर आहेत. आणि असे आमचे मित्र अंबादास भाऊ राठोड या आनंदवन परिवार म्हणजे आम्ही आनंदवन परिवार म्हणतो आणि या परिवाराचे सदस्य असलेले आणि आमचे मार्गदर्शक असलेले विनोददादा कुलकर्णी, त्याचबरोबर या शाळेचे प्रशालेचे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक येशू राठोड सर, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक विलासजी राठोड सर आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले खूप दूरदूरहून माता पालक, पिता पालक या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आपल्या चिमुकल्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सर्व माता पालक, पिता पालक आणि या आनंदवन परिवारामध्ये शिक्षण घेत असलेले माझे सगळे बालमित्र, खरोखरच हा कार्यक्रम आम्ही म्हणजे शाळेमध्ये शिक्षण घेत असताना आम्ही नुसतं या शाळेमध्ये शिक्षणच देत नाहीत, तर खेळाचा सुद्धा त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दबदबा असेल अशा पद्धतीनं शैक्षणिक कामामध्ये आणि खेळामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं काम चालू आहे.
क्रांतिकारी सद्गुरू सेवालाल महाराज,
खेळामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये की काही ज्या काही ह्या वाईट चालीरीती चालू आहेत, तर ह्या सुद्धा ह्या खेळामधून विद्यार्थ्यांना चांगले संस्कार घडतात.
क्रांतिकारी
त्या खेळामधून त्यांच्या म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये संयम, म्हणजे कुठं आपल्याला वाईट गोष्टीकडे जायचं नाही, म्हणजे तो खेळातून सुद्धा त्यांना मार्गदर्शन मिळत असतो.
सेवालाल महाराज जयंती रक्तदान शिबिर,
आणि विशेष म्हणजे शिक्षणामध्ये म्हणजे ही जी आनंदवन शाळा आहे 2016ला या ठिकाणी स्थापन झाली आणि पाहता पाहता बघता बघता या 8-9 वर्षामध्ये म्हणजे या शाळेचं म्हणजे ही दिसायला आमची शाळा छोटी आहे, छोटेखानी शाळा आहे, या शहरामध्ये भव्य अशा शाळा आहेत, पण या शाळेचं म्हणजे या शाळेतील म्हणजे जे आनंदवन परिवारातील शिक्षक स्टाफ असो, विद्यार्थी असो, खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी ज्ञानार्जनाचं काम करतात आणि विद्यार्थी सुद्धा त्याच पद्धतीनं शिक्षण घेत आहेत.
रक्तदान शिबिर आहे का? कोण सपोर्ट करायला? करायचं मार मित्र असो लावचू कॅम्प तो लोक कमीत कमी 10-20 तरी लोक भेटून पाहिजे घराला. तू तिची देणे तू बी देणे तू बी देणे दिंडा जायचा आपण. हे गणेश सर असे जोड.
आम्ही जे या ठिकाणी हे फलक लावलेत 2016 पासून आमच्याकडे दरवर्षी 10वीमध्ये फर्स्ट आणि सेकंड येणारे विद्यार्थी आम्ही या फलकावर या म्हणजे या ठिकाणी लावलेले आहेत. ही कार्यक्रम संपल्यानंतर तुम्ही आवर्जून थोडंसं त्यांच्यावर तुम्ही लक्ष द्या. आतापर्यंत आम्ही खेळामध्ये 40 विद्यार्थी नॅशनल घडवलेत, 160 विद्यार्थीपेक्षा जास्त राज्यस्तरीय विद्यार्थी घडवलेले आहेत आणि काही विद्यार्थी त्या शाळेतून नोकरीला लागलेले आहेत, ते सुद्धा फलक या ठिकाणी लावलेले आहेत आणि नॅशनल जे झालेले आहेत त्याही विद्यार्थ्यांचं खेळाडूंचं या ठिकाणी फलक लावण्यात आलेलं आहे. ही या आनंदवनची कमाई आहे. म्हणजे शासनाचा कुठलाही अनुदान नसताना प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत पालकांच्या आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ही शाळा चालते. आणि या शाळेमध्ये शिक्षण घेणारा विद्यार्थी पहिली ते 12वी पर्यंत असो, आमचे एक वैशिष्ट्य आहे या शाळेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांकडे मोबाईल वापरू देत नाही. त्यांना मोबाईल वापरण्यासाठी बंदी आहे. मोबाईल जर चुकून आणला तर तो आम्ही जप्त केला जातो आणि तो ऑफिसमध्ये जमा करतो आणि त्या पालकांना बोलून घेऊन म्हणजे त्यांना समजावून सांगतो की बाबा नाही, म्हणजे इतर शाळेमध्ये कुठं चालत असतील पण या शाळेमध्ये आम्ही अशा पद्धतीने त्यांच्यावर संस्कार टाकलेत की मोबाईल आम्ही त्यांना वापरू देत नाही. आमच्याकडे आनंदवन परिवारामध्ये, आनंदवन वसतिगृहामध्ये माझ्याकडे 70 मुलं आणि मुली निवासी आहेत आणि त्यांचे पालकत्व आम्ही स्वीकारलेले आहेत आणि त्यांच्याकडे सुद्धा मोबाईल वापरू देत नाहीत. मोबाईल वापरायचा असेल, आई वडिलांना बोलायचं असेल तर आमचा मोबाईल त्यांना वापरण्यासाठी देतो. जेणेकरून आज जसं की मॅडमनी या ठिकाणी राठोडताईंनी सांगितलं की वा मोबाईलचे काही दुष्परिणाम आहेत, म्हणजे मोबाईलमुळेही आपले मुलं आज वेगळ्या मार्गाला जात आहेत आणि हे पालकांना खरंच हे म्हणजे समजून घेण्याची गरज आहे. म्हणजे आपण मुलांना शिक्षण शिकवितो, ट्युशनला पाठवतो, आपण वेगवेगळ्या ठिकाणी महागड्या आपण शैक्षणिक ह्याच्यामध्ये पाठवतो, पण खरंच आपला मुलगा किंवा आपली मुलगी खरंच शिक्षण घेत आहेत का, म्हणजे हे सुद्धा पाहणं गरजेचं झालेलं आहे. आणि कुठंतरी पालकांना आणि या विद्यार्थ्यांना किंवा नाही म्हणजे ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिलेला आहे आणि त्या आई वडिलांसोबत जवळीकता आणि त्यांच्यासोबत म्हणजे प्रेम निर्माण व्हावं यासाठी आम्ही हा कार्यक्रम म्हणजे इथून पुढे आम्ही दरवर्षी तर इथून पुढे आयोजन करणार आहेत आणि चांगला प्रतिसाद सुद्धा या कार्यक्रमाला भेटत आहे.
ए
खरंच आज मुलं शिकतात, मोठे होतात, नोकरी लागतात, परदेशामध्ये नोकरीला आपण म्हणतो की माझा मुलगा इंजिनियर झाला, खूप मोठी नोकरी आहे, अमेरिकेमध्ये नोकरीला आहे, रशियामध्ये नोकरी आहे, पण खरं पाहता आई वडिलांचं आणि विद्यार्थ्यांचं एवढा दुरावा झालेला आहे की आई वडिलांचा आणि आपल्या लेकरांचा म्हणजे हे प्रेम हा शब्द त्या बाबतीत तरी हे दूर झालेला आहे.
फ्लॅश मार, फ्लॅश फ्लॅश. हा, वरलं वरलं वर. दाब हो. हा हा, फक्त फ्लॅश चमकास करलो रे. हा, बनायची दाबणी.
कारण आपण त्यांना पाश्चात्य पद्धतीनं म्हणजे शिक्षण संस्कृती आपण त्यांच्यावर लादली. आज आपण पाहतोय की खरंच म्हणजे किती पालक आणि किती आपले विद्यार्थी आहेत की आपण सकाळी उठल्यानंतर आपण आपल्या आई वडिलांचं आपण दर्शन घेतो आणि आपण तिथून दर्शन घेऊनच आपण बाहेर जातो. तर असे सापडणारे नाहीत.
आज एक काही म्हणजे सत्य घटना आहे, एक ऐकलेली मी गोष्ट आहे की अमेरिकेला नोकरी असलेला एक मुलगा आणि आपल्या इथे देशामध्ये आई वडील इथं घर करून राहतात, आपल्या पाल्यांची आपल्या वडिलांचं देहांत झाला, म्हणजे आपले वडील मरण पावले आणि आपल्या मुलांना नातेवाईकांनी फोन केला की वा वडिलांचा देहांत झालेला आहे आणि तू कधी येतोय.
हे सांभाळू.
तर तो तिथं एवढा मग्न असतो नोकरीमध्ये ह्याच्यामध्ये, आणि तिथूनच तो सांगतो की नाही तुम्ही काय करा किंवा तिकडची सगळी विधी तुम्ही उरकून घ्या आणि तुम्ही मला व्हिडिओ कॉन्फरन्सवर व्हिडिओ कॉलवर तुम्ही मला तो दाखवा, मी इथूनच म्हणजे मी इथून पाहतो. म्हणजे आज एवढा पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये आज दुरावा झालेला आहे. दुसरी एक घटना, खरी घटना आहे, असेच बाहेरच्या देशामध्ये म्हणजे आपला मुलगा तो नोकरीला असतो आणि इकडं जोडपं आपण म्हणजे हम दो हमारे दो किंवा आपला एकच मुलगा असतो किंवा एकच मुलगी असती आणि एकच मुलगा आपण नोकरीसाठी बाहेर देशामध्ये पाठवतो आणि वृद्ध असलेले आई वडील दोघच होते, आई वारली, आता त्यांना म्हणजे शेजारी पाजाऱ्यांना सुद्धा ते कळालं नाही, आई वारली.
आहे की तिकडची याने बाप मराठ पडराच के नाही मराठा.
एक दोन दिवसानंतर म्हणजे वडील सुद्धा त्याच पद्धतीनं वयोवृद्ध होते आणि वडील सुद्धा त्या रूममध्ये दोघंही मृत्यू पावले. म्हणजे एवढी परिस्थिती वाईट की त्यांना पाहण्यासाठी कोणी तिथं नाही, त्यांना म्हणजे जिवंत आहेत का काही कोणी पाहिलं सुद्धा नाही. आणि तोच 7-8 दिवसानंतर 10-12 दिवसानंतर पाहतात तर ते घरामधले मृतदेह वास मारत होते, त्याचा म्हणजे बाहेर म्हणजे गंध सुटला आणि त्यावेळेस लोकांनी सांगितलं की घरामध्ये काहीतरी झालेलं आहे. पाहिलं तर ते मृतदेह दोन्ही होते, म्हणजे घरामध्ये होते. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आज म्हणजे या देशामध्ये आपल्या अशा पद्धतीनं चालू आहे. खरंच याच्यासाठी ह्या प्रोग्राम मातृपितृपूजन हा खूप महत्त्वाचा आहे. कारण खरंच किती विद्यार्थी आणि किती पालक सकाळी उठल्यानंतर आपल्या लेकरांना आलिंगन देतो किंवा किती विद्यार्थी आपल्या आईवडिलांना आलिंगन घेऊन आपण बाहेर पडतो. खरंच सांगा बरं, कुठलं प्रेम राहिलेलं नाही. आज सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपेपर्यंत मुलगा सुद्धा मोबाईलमध्ये बिझी असतो आणि आई वडील सुद्धा मोबाईलमध्येच बिझी असतात. आजची ही प्रेम व्यवस्था अशा पद्धतीने झालेली आहे. आपल्या लेकरांची जागा, आपल्या आईवडिलांची जागा ही मोबाईलनं घेतलेली आहे. ही शोकांतिका आहे. खरंच हे कुठेतरी बदललेलं पाहिजे. म्हणजे आम्ही एक प्रयत्न शाळेतून करतोय की आहे जे लहान लहान चिमुकले आपले लेकर आहेत, हे लेकरांचं आणि पालकांचं कुठंतरी ही जवळीकता यावी, कुठंतरी तुमच्या कानावर या चांगल्या गोष्टी पडाव्यात, कुठंतरी या मुलांच्या डोक्यामध्ये ह्या कुठंतरी चांगल्या गोष्टी रुजाव्यात, म्हणून हा कार्यक्रम घेण्याचा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे.
मला एक थोडा मोबाईल आला मी माग लागलो. एकच लय अडकत होती, एक मोठा हाती.
फक्त आम्हीच ह्या गोष्टी म्हणजे म्हणजे करू असं नाही तर तुमचा सुद्धा त्यामध्ये सहकार्य असेल. जिथं जिथं ह्या लेकरांसाठी चांगल्या गोष्टी करता येतील, ह्या लेकरांवर भवितव्य म्हणजे भविष्य घडवण्यासाठी, जसे की शाळेमध्ये गुरुजन वर्ग करत असतो आणि गुरुजन वर्गाला पालकांची जर साथ लाभली नाही तर तो सुद्धा अर्थहीन आहे.
World trophy होता कर्नाटक क्लास.
कारण पालक आणि गुरु आणि विद्यार्थी ही सांगड असायला पाहिजे. म्हणून मला विनंती असेल, शाळेमध्ये आपला पाल्य आपण पाठवतो, आपला पाल्य काय करतोय काही नाही, आम्ही पालक सभा घेतो पण पालकांचा अल्प प्रतिसाद मिळतो, पालक मीटिंगला येत नाहीत, म्हणून त्या सुद्धा पालक मीटिंग आम्हाला रद्द कराव्या लागतात. म्हणजे आज धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या लेकरांकडे पाहण्याची सुद्धा आपल्याकडे वेळ नाहीये. आणि ज्यावेळेस हे लेकरं लहानाचे मोठे होतात, काही काही आज अशी परिस्थिती आहे आपण त्यांच्यावर लक्ष देत नाहीत, म्हणून म्हणजे लहानापासून मोठे होतात मोबाईल वापरून किंवा इतर काही व्यसनीकडे व्यसनाधीन बनतात आणि थोडे मोठे झाल्यानंतर आपण काही म्हणजे हौशी पालक असतात की लहान लेकरांनाच आपण काही मोटरसायकली घेऊन देतो, फोर व्हीलर घेऊन देतो.
लाईव्ह चलाता पेन ड्राइव कनेक्ट करता हूँ, लाईव्ह चलाता हूँ.
आणि आज जर भयानक विचित्र परिस्थिती आहे की आज युवा वर्ग म्हणजे 15 ते 20 वर्षामधले हे युवा वर्ग आज व्यसनाधीन होत आहेत. आज कितीतरी प्रकार असे ऍक्सिडेंटचे झालेले आहेत की विद्यार्थी जास्तीत जास्त मोटरसायकलवर विद्यार्थ्यांचा ऍक्सिडेंट होत आहे आणि तिथं मृत्यू पावत आहेत. म्हणजे आज पहा, आपलं लक्ष त्यांच्यावर नाही म्हणून ह्या गोष्टी होत आहेत, ते व्यसनाधीन होतात. आज 20 ते 25 वर्षामधले किंवा 16 ते 25 वर्षामधले जे काही विद्यार्थी आहेत, जास्तीत जास्त या वयामधले विद्यार्थी आज व्यसनाधीन झालेले आहेत. दारू, तंबाखू, गुटखा जर पाहिलं तर तुम्ही बघा, आपण जात येत असताना ग्रामीण भागामध्ये चौका चौकामध्ये असले बसलेले टोळके आणि शहरामध्ये सुद्धा असे चौका चौकामध्ये रस्त्याला थांबलेले असे टोळके युवा वर्ग आज व्यसनाधीन बनत चाललेले आहेत आणि पालकांचं लक्ष त्यांच्याकडे अजिबात नाहीये. फक्त शाळेनेच हे कार्यक्रम घेणं किंवा शाळेनेच मार्गदर्शन करणं गरजेचं नाही, तर थोडंसं आपण वेळातलं वेळ काढून आई आणि वडील, खरं तर जास्त माता पालक जास्त घरी असतात, त्यांच्याकडे वेळ असतो, तर खरंच माझी मुलगी असेल, माझा मुलगा असेल, तर तू आज काय केलं, आज शिक्षणाला म्हणजे ट्युशनला गेलती का, शाळेमध्ये गेली होती का, काय शिकवलं, कुठं काय केलं, थोडंसं अर्धा तास झालाय, उशीर झालाय तर का झाला उशीर तुला, म्हणजे रोज तू 4 वाजता येते तर तू आज 5 वाजता का आली, तर ही विचारणा केली पाहिजे. म्हणजे ही माता पालकांचं काम आहे आणि पिता पालकांचं सुद्धा काम आहे.
आज म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे जर पाहिलं तर ही म्हणजे पाश्चात्य परंपरा आपण घेऊन आपण चालतोय. थोडंसं ह्याला कुठंतरी बाजूला सारून आपली हिंदू संस्कृती आहे, भारत देशाची ही संस्कृती खूप अति म्हणजे उत्तम चांगल्या पद्धतीनं आहे. आपण त्या पद्धतीनं म्हणजे ती संस्कृती स्वीकारून आपण त्या संस्कृतीलाच आपण पुढे न्यायला पाहिजे. आणि आपल्या लेकरांचं भविष्य घडवण्यासाठी आपण कमीत कमी आजचा दिवस तुम्ही ठरवा मातृ पितृ पूजन. बघा ना, आज दिवस कोणता आहे, व्हॅलेंटाईन. जर पाहिलं तर तुम्ही आज बघा कॉलेजमध्ये बघा, इतर मोठमोठ्या शाळेमध्ये बघा, किंवा आज रस्त्यावर बघा, संध्याकाळी बघा, केक कापून पार्ट्या करून काही करून व्हॅलेंटाईन डे साजरा करतात. कोणीतरी कोणाला गिफ्ट देणं, काय काय देणं, कोणी काय करणं, हे अशा पद्धतीने चालतो. पण आज आपल्या इथे हे वातावरण म्हणजे त्याला विरोध आणि तो संपवण्यासाठी हा वातावरण निर्मिती आम्ही ह्या करण्याचा प्रयत्न केलाय. आणि नक्कीच तो या मुलांच्या चिमुकल्यांच्या डोक्यात ही इतर गोष्टी घुसणार नाहीत आणि ह्या चांगल्या गोष्टीचं त्यांनी पालन करून चांगले संस्कार त्यांच्यामध्ये रुजतील, म्हणजे एवढी अपेक्षा ठेवतो. आणि थोडंसं कार्यक्रमाला उशीर झालाय, जास्त न बोलता मी या कार्यक्रमासाठी जे आमच्या विनंतीला मान देऊन जे प्रमुख पाहुणे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्यांचा मी आनंदवन परिवाराच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आपण सर नागरगोजे सर मॅडम येणार आहेत का? नाहीतर मग आपण ठीक चालतंय, चालतंय. आपण पुढील कार्यक्रम आपण सुरू करू आपण. आणि माझं दोन शब्द संपवून मी या ठिकाणी थांबतो. आणि पालकांनी हा कार्यक्रम एवढा उत्कृष्ट आहे की जो पालक शेवटपर्यंत थांबल म्हणजे तो आयुष्यामध्ये त्यांचा तो आजचा हा एक कार्यक्रम डोक्यामध्ये राहील की नाही का त्या पद्धतीचा कार्यक्रम आहे, शेवटपर्यंत थांबा. हा कार्यक्रम संपला, उद्घाटन सोहळा म्हणजे सोहळा संपला म्हणून तुम्ही कोणीही जाऊ नका. आपल्या पाल्यांचं जे काही मात्र पुत्र पितृपूजन आपण जे इथं करणार आहेत, आपण तुमचे पाय धुवून तुमचे हे आपले पाल्ले म्हणजे तुमचं पूजन करणार आहेत आणि हा कार्यक्रम शेवटपर्यंत पहा अशी विनंती करतो आणि थांबतो.
यानंतर Doctor Ratnakar Gutte sports academy Gangakhed या अकॅडमीचं उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते होईल. मी माननीय तुकारामजी तांदळे, त्यानंतर मनोज मुंडे, नागरगोजे सर, अंबादासरावजी राठोड.